राष्ट्रसंत गाडगे महाराज यांना अभिवादन. थोर समाज सुधारक राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या स्मृती दिनानिमित्त तालुका शिवसेनेच्या वतीनं अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. शहरातील संत गाडगे महाराज चौकातील राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या पुतळ्यास शिवसेना नेते तथा आमदार abdulsattar यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यासोबतच शिवसेना भवन इथं देखील राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी माजी नगराध्यक्षा श्रीमती राजश्री निकम, शिवसेना तालुका प्रमुख मारुती वराडे, नॅशनल सहकारी सूतगिरणीचे संचालक विठ्ठल सपकाळ, शेख सलीम हुसेन, माजी उपनगराध्यक्ष शकुंतलाबाई बनसोड, संजय आरके, प्रभाकर पारधे, बहुउद्देशीय सहकारी सोसायटीचे चेअरमन दादाराव पंडित, भगवान टोंपे, राधाकृष्ण काकडे, शेख रब्बानी, कमलबाई फुल सौंदर्य, सुरेखाताई आरके, युवासेनेचे शिवा टोंपे, प्रवीण मिरकर, आशिष कुलकर्णी, आनंद शिरसाट, संतोष खैरनार, जगन्नाथ कुदळ, जगन काकडे, सखाराम अहिरे, अशोक कांबळे, रमेश जाधव, कृष्णा वाघ, पंडित मिरगे, प्रमोद शिरसाट, फहीम पठाण, सतीश शिरसाट, दिलीप वाघ, मनोहर अर्के, संदीप हडोळे, मनोज चंदनसे, आनंद शिरसाट, गणेश सेलार, राजू सुरडकर, शैलेश गौर, निलेश चंदनसे, अब्दुल बाशिद, पार्श्वनाथ अंभोरे, कैलास अर्के, शिवाजी भालेराव, विशाल अडसूळ, महेश पाटील आदींची उपस्थिती होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.